तर मित्रांनो, आज आयफोन मध्ये ब्लॉग शूट करत आहे. ते बघा पाटील कसा दिसत आहे.
मोबाईल घेऊन जातील.
हा? नाही घेऊन जात. अरे यार, इतनी खुशी, आयफोन मध्ये ब्लॉग शूट करत आहे यार. मित्रांनो, आयफोन घेतला आणि आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी दिलेला आहे थोडाफार. किती भारी दिसत आहे यार सन, सूर्य मिर्य नंबर एकचा दिसत आहे. आणि हे बघा, आम्ही रोप आणायला गेलतो. हे आमचं रोप. यार एवढा व्हिडिओ मला पाठव मात्र. बघूया आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ जर एडिट झाला तर नेक्स्ट ब्लॉग आपला आयफोनचाच असणार. तुरीच्या शेंगा लागायल्या, तुरीच्या शेंगा लागायल्या. हा धुई कशी आहे मित्रांनो, भयानक अशी. तर यानं मला बैल घेऊन जायचं आहे म्हणून सकाळी सहाला उठवला आज, नाहीतर मी एवढ्या लवकर उठत नाही, दररोज सात वाजता उठतो. अशी भयानक धुई आहे. हे आमची जागल. तर हे आमची जागल आहे मित्रांनो. या पत्रामध्ये आम्ही मस्त झोपतो, दोघं तिघे चार पाच जण असतो. लाईट वगैरे आहे. हे बघा लाईटचा वायर. चला आता मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता भोकरला, त्यामुळे आपण मस्त एन्जॉय करूया. आज व्हिडिओ लय भारी होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सब क्या धूप है.
धर्मेंद्रला दोन बायका होत्या.
हा, याचा प्रश्न आहे मित्रांनो, धर्मेंद्र धर्मेंद्राला दोन बायका होत्या का? उत्तर असं सांगा बुवा. वाह धु धुई. तर मित्रांनो, ह्या आहे बघा मासोळ्या पकडण्याची एकदम जुनी स्टाईल. त्याच्यात मासोळ्या आहेत का बघूया आपण. ते बघा पूर्ण पाणी अडवून कशा पद्धतीने बनवलेले आहे. आणि इथं मस्त एक खोपी पण आहे. पाणी बघा किती आहे. तर इथं काठी टाकून ठेवलेत, पलीकडे जाता येते की नाही की मेन ते आहे. पाणी थंडगार पाणी आहे. सकाळचे आठ वाजलेत, पण असं भयानक थंडी आहे. थंडीमध्ये पाण्यात उतर हा व्हिडिओसाठी काही करायला लागलो. अरे बापरे, मासोळ्या हाता मित्रांनो, छोट्या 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 वास घाण यायला लागला. एकदम छोटी मासोळी आहे. आणि हे बघा कसं पॅक बनवलेलं आहे, पाणी अडवून पूर्ण मासोळीने बनवलेलं आहे. बापरे, लय वास यायला मित्रांनो इथं. पाणी पण थंडगार. तर बघा कशा प्रकारे बनवलंय, पूर्ण लाकडं आणि हे पोत्यामध्ये आहे, ते रेती आहे, काही मातोडी आहे, पाणी अडवून. तर हे बघा हे कोणती मातोडी आहे की हे पूर्ण शेणखत आहे वाटायला, शेणखतामध्ये बनवलेले आहे ते रोपं. हे कायचं
पपई.
पपई म्हणजे हे आहे पपईचं, ते मिरची, टमाटे, टमाट्याचं जास्त दिसायला. हे पण टमाट्याचं आहे. खूप मोठी नर्सरी आहे. तर हे मित्राने घेतलेले आहे. काय म्हणा, नारळ कोणतं केवढ्याला आहे सर? पाचशे रुपयाला एक, चारशे रुपयाला. तिथे नारळाची झाडं भेटतात, फळं भेटतात ना.
फळांचे.
हे कोणतं आहे? पत्तागोबी. अरे पण हे उलू उलू घ्यायला पण शेवग्याची झाडं,
शेवग्याचं घे एखादे.
शेवग्या
शिवा घे शेवग्याचा.
इकडे पण टमाटा आणि मिरची जास्त आहे आणि वांग्याचं पण दिसत आहे इकडे. हे पायजी मिरची आहे म्हणे. कॅरेट पण खूप माळे आहेत इकडे बनवायला. आणि हे बघा काची झाडं आहेत ही. हे काय आपल्याला माहीत नाही मित्रांनो काची झाडं आहेत की.
तेच म्हणालो काचो आहे. अशोकच झाड नव्हतं बी. काय गरमी करायला रे आता? होय, झाड कसे होते? अरे यार, बेलाच झाड ओळखू आलं नाही मला. हा, मिरची आपल्याला एका कॅरेटमध्ये किती आहे म्हणजे दीडशे का? अं, तीनशे तीनशे सहाशे तीन. चला आता मित्रांनो, तर आम्ही अशा प्रकारे मग पोट मधात ठेवलं, घेतलेले आहे, निघालो आम्ही घराला.